नमस्कार, आपण पाहत आहात Aadhunik Maharashtra यूट्यूब न्यूज चॅनल. आज आपण घेऊन आलो आहोत माहोऱ्यात Ayushman Bharat कार्ड नोंदणीसाठी विशेष मोहीम. पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळवण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. माहोरा ग्रामपंचायत आणि प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठावीस जुलैपासून गावात Ayushman Bharat योजना अंतर्गत कार्ड नोंदणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. ही मोहीम पुढील पंधरा दिवस चालणार आहे. या योजनेद्वारे पात्र नागरिकांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य सेवा मिळते. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी Ayushman card असणे अनिवार्य आहे. गावातील आशा सेविका सुरेखा चौथमोल, संध्या बोर्डे आणि चंद्रकला काकफळे या तीन महिलांनी मोबाईलद्वारे ही नोंदणी प्रक्रिया गावात सुरू केली आहे. सरपंच गजानन लहाने यांचे आवाहन.
प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत आज आपल्या ग्रामसंसद कार्यालय Mahora तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र Mahora यांच्या वतीनं Ayushman Bharat कार्ड काढण्यासाठी या ठिकाणी कॅम्प लावण्यात आलेला आहे. ज्या नागरिकांनी आतापर्यंतही Ayushman Bharat कार्ड काढलं नसेल त्यांनी हे कार्ड लवकरात लवकर काढून घ्यावं. त्यासाठी आपण जवळपास पंधरा दिवस या ठिकाणी कॅम्पचं आयोजन केलेलं असून कार्ड काढल्याच्या नंतर आपल्याला भविष्यामध्ये जेव्हा केव्हा दवाखान्याची काही आपल्यावर वेळ येईल त्यावेळेस आपल्याला या योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंत मोफत उपचार त्या ठिकाणी होणार आहे. तरी Ayushman Bharat कार्ड हे लवकरात लवकर सर्व गावकऱ्यांनी काढून घ्यावं अशी मी विनंती करतो.
या उपक्रमाला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळत असून उपसरपंच बाबासाहेब बोरसे, ग्रामसेवक दांडगे, कैलास लहाने, हबीब सय्यद, नवलसिंग राजपूत, दादाराव गडकरी, चंदू सिरसाट, सुखदेव साबळे आणि कृष्णा पोफळे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आता तुम्हाला कोणत्याही खाजगी एजंटकडे जाण्याची गरज नाही. फक्त आधार कार्ड आणि मोबाईल नंबर घेऊन या. आशा सेविकांशी संपर्क साधा आणि तुमचं Ayushman card मोफत तयार करून घ्या. गरिबीमुळे उपचार थांबू नयेत म्हणून सरकारने दिलेली ही संधी तुम्ही गमावू नका. आजच तुमचं कार्ड तयार करा आणि कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि Aadhunik Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.